अ, नमस्कार, अ, मी श्रवणदत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार. पुन्हा एकदा सर्व नंदुरबार यांना माझी विनंती आहे, पोलीस विभागाची नायलॉन मांजाचे वापरण्याविरुद्ध मोठ्या प्रमाणात मोहीम आपण राबवण्यात अ, येत आहे आणि जनजागृती सुद्धा मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे शाळा कॉलेजमध्ये आणि सर्व जे काही सामाजिक संघटना आहे त्यांच्या मार्फतीने. आणि याच्यामध्ये जे काही कायद्याचं उल्लंघन करत होते असे लोकांना आपण अ, का गुन्हा दाखल करून अटक केलेली आहे आणि त्यांची त्यांनी तो मांजा कुठून आणला तिथपर्यंत, म्हणजे एका गुन्ह्यामध्ये आपण नंदुरबारमध्ये त्या विक्रेत्याला पकडून त्यानंतर त्यांच्यातून त्यांनी जिथून आणला त्या ठिकाणी जाऊन धुळ्यामधून त्या आरोपीला पकडण्यात आला. मग त्या आरोपीचे इन्व्हेस्ट इंटरोगेशन वरून आपण औरंगाबाद आणि मालेगाव पर्यंत पोहोचून तिथल्या आरोपीला आपण अटक केलेली आहे. माझी.